Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची रणधुमाळी आता संपलेली आहे आणि यामध्ये सचिन पाटील हे 17,046 मताधिक्याने विजयी झालेले आहेत. या विजयामध्ये अतिशय मोलाची कामगिरी ज्यांनी केलेली आहे आणि खंदे आधारस्तंभ म्हणून या ठिकाणी ज्यांनी भूमिका पार पाडली असे ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंखे पाटील आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तात्या, आपलं खूप खूप स्वागत आणि अभिनंदन.
नमस्कार.
खरं तर या निवडणुकीमध्ये तुम्ही सुरुवातीपासून आणि शेवटपर्यंत अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे तुमची आणि विजय संपादन केला. तुमची पहिली प्रतिक्रिया?
या निवडणुकीच्या संदर्भात माझी पहिली प्रतिक्रिया असं असेल की गेल्या 25-30 वर्षापासून फलटण तालुक्यातील जनता ज्या क्षणाची वाट पाहत होता तो क्षण म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीत आमचा महायुतीचा उमेदवार निवडून येणं हा क्षण होता. आणि आमच्या महायुतीच्या माझ्यासह सर्व माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमचे उमेदवार सचिन पाटील, इतर सर्व स्वरूपराजे खर्डेकर असतील, DK Pawar असतील, सर्वच तालुक्यातील मान्यवर नेत्यांनी, माणिकराव सोनवलकर असतील, विलासराव नलवडे असतील, या सर्व वरिष्ठ पातळीवर नेत्यांनी दिलेल्या आव्हानाला प्रतिसाद देऊन या तालुक्यातील जनतेने आमच्या महायुतीच्या म्हणजे राष्ट्रवादी अजितदादा पवार पुरस्कृत सचिन पाटील या उमेदवारांना 17,000 इतकं प्रचंड मताधिक्य देऊन विजय केलं. त्याबद्दल मी प्रथमतः तालुक्यातील आम मतदार बंधू भगिनींचं मनापासून आभार मानतो.
खरं तर तात्या, तुम्ही सांगितलं होतं की 3 टर्म नंतर कुणालाही या ठिकाणी चौथी टर्म घेता आलेली नाही, ते अगदी तंतोतंत खरे ठरले.
मी निवडणुकीच्या प्रचारादरम्यान प्रत्येक सभेत मी हे आवर्जून सांगत होतो, कारण गेल्या 25-30 वर्षाचा राजकीय अनुभव पाहता हे फलटण तालुक्याच्या इतिहासात त्याची नोंद झालेली आहे. 15 वर्षाच्या कालखंडानंतर फलटण तालुका कुठल्याही एका राजकीय नेत्याच्या हाती सत्ता द्यायला तयार नसतो आणि त्याची पुनरावृत्ती या निवडणुकीच्या निमित्तानं 100% होणार अशी माझी खात्री होती. आणि मी प्रत्येक प्रचार सभेच्या दरम्यान मी प्रत्येक सभेमध्ये हेच सांगितलं होतं की 15 वर्षाचा कालखंड विद्यमान आमदार दीपक चव्हाण यांचा झालेला आहे आणि त्यामुळं निश्चितपणे सत्तांतर या तालुक्यामध्ये होणार आहे आणि या सत्ता परिवर्तनाच्या लाटेत आपण सर्व मतदारांनी सहभागी व्हावं अशा प्रकारचं आव्हान मी नेहमी करत होतो आणि त्या आव्हानाला सर्व मतदार बंधूंनी प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि आमचा उमेदवार हा चांगल्या मतानं विजयी झाला आणि एका प्रचंड अशा दहशतमुक्त तालुका होऊन एक फलटण तालुक्यात एक राजकीय नवीन पर्व सुरू झाल्याचं आपल्याला आता पाहायला मिळेल.
तात्या, तुम्ही अनेक स्थित्यंतर पाहिली, गेल्या 40-50 वर्षाचं राजकारण जवळून पाहिलं, मात्र सुरवडी ग्रामपंचायत असेल, सुरवडी पंचायत समिती गण असेल, अगदी हिंगणगाव जिल्हा परिषद गट असेल, अभेद्यपणे तुम्ही राजकारणात शेवटपर्यंत टिकाव धरला. तुमच्या खूप या ठिकाणी संघर्ष करण्याची वेळ आली, मात्र बालेकिल्ला तुम्ही मजबूत ठेवण्यात यश मिळवलं आहे.
हो, की गेले अनेक वर्ष मी परवाही सांगितलं, गेल्या 7 जिल्हा परिषदेच्या निवडणुकामध्ये कदाचित मी कधीतरी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये हरलो असेल, परंतु सुरवडी पंचायत समिती गण हा गेली 35 वर्ष माझ्या ताब्यात ठेवण्यात मला यश मिळालं. भविष्यातही हा सुरवडी पंचायत समिती गण आणि त्याचबरोबर 100% यावेळचा जिल्हा परिषद हिंगणगाव जिल्हा परिषद गट कुणी कसंही माझ्यासमोर आव्हान आलं तरी तो हिंगणगाव जिल्हा परिषद दोन्ही पंचायत समिती गणाचे उमेदवार आणि जिल्हा परिषदेचा उमेदवार हे 100% निवडून येतील, याबद्दल मला तीळमात्र शंका नाही.
अगदी सुरुवातीपासून तात्या तुमचा आग्रह होता की आपण घड्याळावर लढलं पाहिजे आणि तुम्ही ते लढवलं, विजय झाला.
बरोबर आहे. आमच्याकडं अनेक मतप्रवाह होते. मतप्रवाहामध्ये काय हे नव्हते, परंतु परिस्थितीच एक राजकीय विचित्र परिस्थिती निर्माण झाली. निवडणुकीच्या अगोदर ह्या फलटण विधानसभा मतदारसंघाची जागा राष्ट्रवादी अजित पवार गटांच्या वाटणीला गेलेली होती. आम्ही अपेक्षा होती की भाजपला ही जागा सुटावी असे प्रयत्न चालले होते, पण दुर्दैवानं भाजपला ही जागा सुटली नाही आणि अजित पवार गटालाच ही जागा कायम राहिली. त्याच्यानंतर अजितदादा पवारांनी विद्यमान आमदार दीपक चव्हाण यांची उमेदवारी महाराष्ट्रात पहिल्यांदा सोळशी येथील जाहीर सभेत जाहीर केली आणि 8 दिवसानंतरच पुन्हा अनेक या मतदारसंघामध्ये राजकीय उलथापालथी झाली आणि त्यामध्ये या विद्यमान आमदारांनी राजे कंपनीचे बाकी सर्व संजीव राजे असतील, रघुनाथ राजे असतील, इतर सर्वांनी अजितदादा पवार गटाला रामराम ठोकून शरद पवार गटाची तुतारी हातात घेतली आणि त्यामुळं परिस्थिती जरा उलटी झाली, वेगळी झाली. आणि त्यामुळं आमच्या कार्यकर्त्यांचा प्रवाह असा होता की आमचे खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचं राजकीय जीवनातली जडणघडण ही भाजप प्रणितच आहे. महाराष्ट्रातील आपले नेते देवेंद्र फडणवीस असतील, केंद्रातले अमित शहा असतील, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, या सर्वांनी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना घडवण्यात त्यांचा मोठा सहभाग आहे. आणि म्हणून खासदारांची इतक्या सहजासहजी मानसिकता नव्हती की त्यांनी भाजपच्या चिन्हावर लढवावं, अन्यथा आपण अपक्ष लढू अशा प्रकारची त्यांनी भावना केली, त्यात काही गैर नव्हतं.
पण मी पुन्हा तसा आग्रह करून खासदारांची समजूत काढण्यात मला यश आलं. मी असं सगळ्यांना पटवून दिलं आमच्या कार्यकर्त्यांना की अपक्ष उमेदवारी आपण लढवून आणि विधानसभा लढवून आपण लोकांच्या पुढं नक्की कुठला अजेंडा घेऊन जायचा, आपल्या हातामध्ये काही नाही, लाडकी बहीण योजना ही वगैरे आपण काही सांगू शकत नाही आणि भविष्यात आपण काय करणार या बाबतीत लोकांना यशस्वीपणे लोकांच्या पुढं सामोरं जाऊन त्यांचं समाधान करू शकणार नाही. म्हणून मी आग्रह केला खासदारांना आणि आपण घड्याळाचं चिन्ह शेवटी महायुतीचं आहे, एकनाथ शिंदेंची शिवसेना, अजितदादांची राष्ट्रवादी आणि भाजप शेवटी महायुतीचं आहे. महायुतीतनं आपण घड्याळाच्या चिन्हावर लढलं तर काय अडचण येणार नाही अशा प्रकारचा आग्रह केला आणि तो मान्य करून आम्ही ते राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढण्यात मी जे आग्रह केला त्यात मी यशस्वी झालो.
या निवडणुकीमध्ये तात्या अतिशय व्यस्त कार्यक्रम होता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा आणि त्यामधूनही त्यांची या ठिकाणी साखरवाडी येथे सभा होत असताना त्यापूर्वी तुम्हाला वेळ दिला होता त्यांनी.
हो, अजितदादाचे म्हणजे तसे पूर्वीपासूनचे गेले 20-25 वर्षाचे मैत्रीपूर्ण संबंध होते आणि नेहमीचेच राजकारणविरहित आमची मैत्री आहे आणि आत्तासुद्धा आहेत. आणि म्हणून साखरवाडीच्या सभेला जाताना मी सहज त्यांना फोन करून सांगितलं, दादा तुम्ही माझ्या घरावरूनच जाणार आहे, तर एक 10-15 मिनटं चहासाठी तुम्ही थांबा. आणि एका क्षणाचाही विलंब न करता दादांनी मान्य केलं आणि जवळजवळ 1 तासाचा वेळ माझ्याकडं देऊन एक चहापाणी आणि एक स्वागत समारंभाचा हे करून त्याच्यासाठी जवळजवळ 1 तास वेळ दिला.
आगामी काळामध्ये तात्या आता विजय संपादन केलेला आहे, आगामी काळामध्ये काय रणनीती आहे नेमकी?
आगामी काळात आमच्या महायुतीच्या वतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या ज्या निवडणुका येतील त्यामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, मार्केट कमिटी असेल, श्रीराम सहकारी साखर कारखाना असेल, इतर कुठल्याही सहकारी संस्था असतील, स्थानिक स्वराज्य सर्व संस्था सर्व ज्या ज्या निवडणुका ज्या ज्या वेळेला येतील त्यावेळेला सगळ्या ताकदीनिशी हे महायुतीच्या वतीनं म्हणजे आमचा खासदार गट म्हणून आम्ही ह्या सर्व निवडणुका ताकदीनं लढवणार आहे. आणि तुम्हाला आज मी 100% छातीठोकपणे सांगतो की फलटण तालुक्याची गेल्या 25-30 वर्षाची परंपरा यानंतर काळात कायम राहणार, ती खंडित होणार नाही. एकदा आमदारकीच्याही निवडणुकीमध्ये विजय मिळवल्यानंतर पुढच्या सगळ्या संस्था एकाबरोबर एकापाठोपाठ सत्ताधारी पक्षाबरोबर राहतात आणि ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होणार नाही. आणि ही 25-30 वर्षाची जी तालुक्याची परंपरा आहे ती इथून पुढं होणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुकीत यशस्वी होईल, याबद्दल कुठलीही तीळमात्र शंका नाही.
काय विजन असणार? आता निवडून आलेला आहात, एकतर्फी सत्ता मिळाली आहे राज्यात, आगामी काळात काय विजन असणार विकासाची?
विकासाची योजना आता फलटणच्या बाबतीत जर विचार केला तर महायुतीमध्ये माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर हे सर्व ग्रुप भाजपमध्ये आहे. आत्ताचे जे आमदार आहेत आमचे, ते राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पुरस्कृत आमदार आहेत. मी नेहमी सांगतो की खासदारांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीसांची ताकद आत्ता हे आपल्या फलटण तालुक्याच्या विकासासाठी मिळणार आहे. आमदार राष्ट्रवादी पुरस्कृत अजित पवार गटाचा असल्यामुळं आमदारांची एक वेगळी स्वतंत्र ताकद या मतदारसंघामध्ये विकासासाठी मिळणार आहे. माझ्या माहितीप्रमाणे गेल्या 25-30 वर्षात इतकी प्रचंड प्रदीर्घ सत्ता भोगूनसुद्धा सत्ताधाऱ्यांनी अनेक वर्ष मंत्रिपदं भोगली, पालकमंत्रीपद भोगलं, विधान परिषदेचं सभापतीपद 10 वर्ष भोगलं आणि इतकी प्रचंड अफाट सत्ता असताना, राजेशाही राजे घराणे असतानासुद्धा जेवढी सत्ता 30 वर्षात जेवढी कामं करता आली नाहीत, इतकी प्रचंड कामं येत्या 5 वर्षात हे भाजप प्रणित देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडून आणि अजित पवारांच्याकडून केली जातील आणि हे 30 वर्षाचा सगळा बॅकलॉग 5 वर्षातच भरून काढण्यात आम्हाला 100% यश येईल.
जिल्हा परिषदेसाठी कोणत्या गटाला प्राधान्यक्रम असेल? साखरवाडी, हिंगणगाव.
जिल्हा परिषदेची निवडणूक मी स्वतः काही लढवणार नाही, परंतु आमचा चिरंजीव धनुदादा जर तो इच्छुक असेल तर हिंगणगाव गटाला माझं प्राधान्य असेल.
मतदार असतील, कार्यकर्ते असतील, यांच्यासाठी काय संदेश द्याल?
मतदार आणि कार्यकर्त्यांसाठी हा संदेश असेल, गेली 25-30 वर्ष आपण फार भोगलं आहे. या सत्ताधारी लोकांनी ठराविक मुठभर लोकांचा फायदा केला आणि तालुक्यातील लोकांना या विकासाच्या पर्वापासून वंचित तर ठेवलंच, परंतु प्रत्येक निवडणुकीच्या वेळेला एक पाण्याचं राजकारण करून वेगवेगळी आमिष दाखवून लोकांना फसवलं आणि फसवून ह्या निवडणुका जिंकल्या. आणि हेच मनाने लोकांच्या मनात लोकांनी राग धरून म्हणा किंवा लोकांची एक प्रतिक्रिया म्हणून हा बदल पाहिजे म्हणून या निवडणुकीमध्ये अगदी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर किंवा प्रल्हाद पाटील किंवा भाजप महायुती पाहिजे म्हणून नव्हे तर रामराजे नको आणि आमदार दीपक चव्हाण नको म्हणून हे परिवर्तन केलं आहे. आणि या परिवर्तनामध्ये निश्चितपणे ज्या लोकांच्या अपेक्षेनं हे सत्ता परिवर्तन लोकांनी केलं आहे त्या अपेक्षाचा भंग रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, आमचे नवनिर्वाचित आमदार सचिन पाटील असतील, मी स्वतः असेल, आमचे सर्व सहकारी वरिष्ठ नेते असतील, कुणाकडूनही लोकांची अवहेलना तर होणार नाही, परंतु लोकांना दिलेली वचनं 100% पूर्ण केली जातील आणि ज्या लोकांच्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षेचा भंग कुठल्याही प्रकारे होणार नाही याची दक्षता आम्ही घेणार आहोत.
खरं तर गेली 40-50 वर्ष फलटण तालुक्याच्या सर्व राजकीय सामाजिक जडणघडणीमध्ये ज्यांनी अतिशय जवळून पाहिलं आहे आणि अनेकदा संघर्ष करावा लागला, वेळप्रसंगी सत्तेच्या बाहेर राहूनही या ठिकाणी अतिशय ताकदीने काम करून आज पुन्हा एकदा तात्यांनी या ठिकाणी फलटण तालुक्यावरती आपले ज्येष्ठ आधारस्तंभ बनून या ठिकाणी माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून परिवर्तन घडवून सचिन पाटील यांना या ठिकाणी विजयात मोलाचा हातभार लावलेला आहे. असे ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंखे पाटील आपल्या समवेत होते. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी सुरवडी, तालुका फलटण.